तरी सगळी तयारी करून ठेवले, सगळी भांडी वगैरे काढून, कारण धावपळ नको, शोधाशोध हे सगळं व्यवस्थित आहे. फक्त आता पाट काढायचं आहे. माझ्याकडे पाट नाही आहे, पण लाकडाचं काहीतरी मी पहिल्या ठिकाणी राहायचे रेंटवरती, तर तिथं होतं, तर तेच आता धुवून घ्यायचं आहे. बाकी फुलं वगैरे तर उद्याच. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Patil Darsh Oman. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर, सबस्क्राईब अँड लाईक. तर आज देवदिवाळी आहे, तर देवदिवाळीच्या खूप साऱ्या सगळ्यांना शुभेच्छा. त्याचबरोबर आज मार्गशीर्ष महिना चालू पण होतोय, तर सगळ्या गृहिणींना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या घरी सुख समृद्धी धन सगळं असू दे, हीच लक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आजचा ब्लॉग असा आहे की मी काल खरेदीला गेलेले, कारण आज सचिनला वेळ नाही आहे म्हणून सगळ्या गोष्टी तर अवेलेबल नसतात, तर फ्रूट्स मिळतात. तर हे काल फ्रूट्स घेतले, बाहेरच ठेवलेत कारण थंडी आहे त्याच्यामुळे फ्रीजमध्ये नाही टाकले. त्याचबरोबर नारळ पण मी आणला, पण तो मी सचिनने मला वाटतं फ्रीजमध्ये टाकला. त्याचबरोबर साखर संपलेली म्हणून चहा नव्हता काल केला. तर एक मिनिट, हां, तर आपला नारळ पण आला आहे. तर झालं. आणि आता सफाई सगळी झाली घरची करून, घर क्लिनिंग, डस्टिंग, स्वीपिंग सगळा केला आहे. देवपूजा आहे आणि रांगोळी काढायची, कारण आज दिवाळी असल्यामुळे रांगोळी काढणं जरुरीच आहे. आणि आपल्या कोकणात तर छोटी दिवाळी म्हणजे जी मुंबईमध्ये साजरी करतात ते आपल्याकडे नाही करत, कारण त्यावेळेस शेतीची कामं चालू असतात. पण हां, आता देवदिवाळी आपल्याकडे मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते, ते पण चिकन, मटन आणि पोळी म्हणजेच वडे बनवले जातात. ही देवाचं देणं म्हणतात ते असतं. त्याचबरोबर जेवणी असते पुऱ्या गावाला. पडदे मी लादी आणि कचरा काढते वेळी जरा वरती ठेवलेले, ते मी खाली टाकून घेते कारण जरा व्यवस्थित वाटेल. तर बेडशीट वगैरे मी कालच चेंज केली, कारण माहिती होतं अर्धे अर्धे काम सगळे होणार नाही. त्याचबरोबर डोअरमॅट पण मला टाकायचे.
तर टेबल मॅट पण चेंज करतो. ह्याच्यावरती जेवायला नाही बसत, पण धूळ वगैरे तरी बसतेच ना. दिवाळीच्या नंतर एकदा चेंज केलेला, त्याच्यानंतर आता मार्गशीर्ष चालू होतंय तर का नाही नवीन चेंज करायचे. <laughs> रेड कलरचे होते, हे व्हाईटवाले आहेत, मिक्स कलर आहे. तर हा झाला <laughs> टेबलचा फायनल लुक, सिम्पल एकदम. त्याच्यावरती काही जेवायला नाही बसत, पण ठीक आहे, स्वच्छ ठेवावा लागतो. त्या रांगोळी काढायला बसते मी, सिम्पल काढते कारण उद्या पण काढायची आहे. झाली आपली रांगोळी एकदम सिम्पल. तर देवाची भांडी दाखवते मी. तर ही आपल्या देवाची भांडी सगळी आहेत. दिवा पण स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये वात पण टाकून ठेवले. अगरबत्तीचा स्टँड दिवाळीत एक्स्ट्रा आणलेला, हा प्रसादीसाठीचा आहे. आणि हा दही दूध आणि पाण्यासाठी. तर बस हे भांडी झालेत. माझ्याकडे स्टीलचा आहे, आपल्या तांब्याचा नाही आहे माझ्याकडे. आता ह्यावेळेस जाऊ इंडियाला तेव्हा नक्की घेऊन येऊ. तर बस आता भांडी झाली पूजेची सगळी. आता बाकी सगळं पूजेचं साहित्य काढायचं आहे. व्यवस्थित जेव्हा शिफ्टिंग केली त्याच शिफ्टिंग केली त्याच वेळेस व्यवस्थित बांधून ठेवलं होतं सगळं, कारण आपण वर्षाने सगळं यूज करतो. दिवाळीमध्ये फक्त यातल्या काही थोड्याशा वस्तू काढलेल्या, जसं की लाल वस्त्र हे आपण अंथरतो. बाकी लक्ष्मीचं सगळं, ही चुन्नी आता दिवाळीमध्ये घेतलेली. त्याच्यानंतर ही साडी ही माझ्या जावेने दिलेली दोन नंबर. त्याच्यानंतर ही पण एक चुनरी आहे. त्याच्याबरोबर ही लक्ष्मी मातेची काही दागिने आहेत. लक्ष्मी महाराय, कानातले आणि गळ्यातले. त्याचबरोबर नथ मी विसरले होते दाखवायला, पारंपरिक आपले पाहिजेच. तरी सगळी तयारी करून ठेवले, सगळी भांडी वगैरे काढून, कारण धावपळ नको, शोधाशोध हे सगळं व्यवस्थित आहे. फक्त आता पाट काढायचा आहे. माझ्याकडे पाट नाही आहे, पण लाकडाचा काहीतरी मी पहिल्या ठिकाणी राहायचे रेंटवरती, तर तिथं होतं, तर तेच आता धुवून घ्यायचं आहे. बाकी फुलं वगैरे तर उद्याच. तर झाली सगळी तयारी, सगळं झाले, देवीचे वस्त्र झाले, दागिने झाले, तशी देवाची पूजेची भांडी झाली सगळी. हां, फक्त मला आता सुपारी आणि पैसा फक्त घ्यायचा आहे, म्हणजे तो पण त्याच्यासोबतच, नाहीतर मला विसरावं लागतं. त्याचबरोबर अगरबत्ती वगैरे सगळा आहे, तो पण मी शोधते शोधते म्हणजे हां, कपूर तर आहेच, दिवाळीला आणलेला तर उरला आहे. त्याचबरोबर दिवाळीमध्ये आणलेले ते सुगंधित धूप, देवाची वाटी वगैरे सगळं इथंच आहे. पंचपाळ वगैरे मी स्वच्छ धुवून ठेवलं, देवाजवळच ठेवलं, सगळं भरलेलं आहे व्यवस्थित. बस ही झाली तयारी, फक्त सुपारी आणि पैसा मला हे करायचा आहे. रांगोळी पण झाली, सगळं झालं. आणि हो, सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि मार्गशीर्ष महिन्याच्या पण खूप साऱ्या सगळ्या स्त्रियांना, गृहिण्या जेवढ्या करतात त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. तर पाट स्वच्छ धुवून काढते.
तर सुपारी पण भेटली दोन, मी गेल्या वर्षीच घेऊन ठेवल्या होत्या, पॅकेटच घेतलेलं आणि पैसा पण. तर दाखवते मी सगळं काय काय ठेवलं ते. ही सगळी तयारी केली आहे. पंचपाळ्या एका साईडला देवीचे वस्त्र आहेत आणि सगळी दागिने, त्याचबरोबर ही सगळी पूजेची भांडी, त्याच्यात धूप आहे, सुपारी आहे, पैसा ठेवला आहे, प्लस हे पण कपूर पण ठेवला आहे आणि इथं अगरबत्ती आणि तांदूळ. कारण का सकाळी खूप धावपळ होणार आहे, कारण इथं फुलांची पण झाडं आहेत नाही अवेलेबल, जरा लांब जायला लागेल गाडी घेऊन, तर उशीर नको व्हायला, त्याच्यामुळं फक्त सगळं तयार करून ठेवलं आहे. म्हणजे उद्या जवळ काही घ्यायची गरज नाही, सगळं आहे ते इथंच आहे. तर बस झाली सगळी तयारी, सगळं झालं करून आवरावर. सगळं करेपर्यंत मला अकरा वाजले, अजून जेवण पण नाही झालं, जेवण बनवायचं आहे, पण ठीक आहे. हे सगळं अगदी झालं. डोअर मॅट पण चेंज केली, टेबल मॅट चेंज केले, लादी वगैरे क्लीन सगळी झाली करून, सगळं पूजेचं साहित्य, सगळी भांडी वगैरे एका ठिकाणी काढून ठेवली. समोर आज रांगोळी आहे, देवदिवाळी आहे, तर ती टाकली. तर पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप साऱ्या, मोठ्या दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि उद्या पहिला गुरुवार आहे, तर तो आपला व्हिडिओ पुढेच येणार आहे. तर चला उद्या भेटू.